ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तपोवन परिसरात सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या एस टी पी प्लांटच्या कामासाठी नेमण्यात आलेल्या पेखळे नामक ठेकेदाराकडून स्थानिक रहिवासी व शेतकऱ्यांना धमकवण्यात येत असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. सदर ठेकेदाराकडून मंत्री गिरीश महाजन यांच्या नावाचा उल्लेख करून दबाव व धमक्या दिल्या जात असल्याने परिसरात तीव्र संतापाची लाट पसरली आहे. स्थानिक शेतकरी व रहिवाशांच्या म्हणण्यानुसार एस टी पी प्रकल्पाच्या कामामुळे शेती, रस्ते व दैनंदिन जीवनावर परिणाम होत असून त्याबाबत जाब विचारल्यास ठेकेदाराकडून दमदाटी केली जात आहे. गावकऱ्यांनी कामास विरोध केल्यानंतर संबंधित ठेकेदाराने आम- आमच्या अंगावर गाडी घालण्यात आली असा आरोप करत परिस्थिती आणखी चिघळवण्याचा प्रयत्न केल्याचेही स्थानिकांचे म्हणणे आहे. या कथित अन्याय व धमक्यांचा निषेध करण्यासाठी तपोवन परिसरातील सर्व स्थानिक शेतकरी व रहिवासी एकत्र येणार असून बुधवारी सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता गोदावरी लॉन्सच्या पाठीमागे थोरातमळा येथे निषेध सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून ठेकेदाराच्या कथित मनमानी कारभाराचा जाहीर निषेध करण्यात येणार असून प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन निष्पक्ष चौकशी करावी व स्थानिकांना संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात येणार आहे. परिस्थिती गंभीर बनत असल्याने प्रशासनाची पुढील भूमिका काय असणार याकडे संपूर्ण नाशिकचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
तुम्ही पोलीस स्टेशनला जा म्हणतो.
हा, मग ही कोणती भाषा आहे?
याला इथं बोलवा फक्त.
नाही, नाही,
तो जर इथं आला ना, त्यांनी फक्त एवढ्या समोर पाया पडून माफी मागायची.
आम्हाला त्याच्याशी काही नाही.
करायचा काहीच नाही करायचं. तो कॉन्ट्रॅक्टर इथं दिसता कामा नये, एवढाच विषय.
तो बंद करायचा, तो इथं ठेवायचाच नाहीये.
नाही, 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 आमचं काम- आम्हाला त्रास नाही आला पाहिजे.
मुख्य कंपनीलाही सांगा. मुख्य कंपनीला
मारून टाकला असतं बेंचोत.
मी काय म्हणतो,
तो डायरेक्ट म्हणतो उडून दे याला, उडून दे.
हा, पाहिलं ना. ही कोणती भाषा आहे?
नाही बाबा,
महाराज जीवात त्याच्या जीवाचे काय राहायचं नाही.
कोणी पण असू ना, त्यांच्या मुलाला जर काही झालं तर त्याला ते ठेवणारच आहे ना.
नाही, बरोबर आहे, जबाबदारी. अहो, लहान लहान पोरं खेळत त्या बाहेर, मग तुम्ही त्यांना उडून देणार का?
बरं, तुमचं काम आधी होतं का आम्ही राहायला अगोदर आहे?
एवढी तुमची दादागिरी.
हा? तुम्ही अगोदर आले का आम्ही अगोदर आहे? हा, मग हे तर समजायला पाहिजे ना त्याला. कॉन्ट्रॅक्टरची आवेरावी तुम्हाला ब- बोलताना आम्ही सरळ बोललो, आम्ही काय शिवी दिली का तू इकडे येऊ नको असं काही बोललो नाही ना. फक्त त्याला काय सांगितलं का पाणी मारा. तू तू कोण गाडी अंगावर घालतो? तुम्हाला व्हिडिओ
बघा, गाडीचा बघा.
प्रेमाने सांगू राहिला.
एवढ्या स्पीडनी इथं या गाड्या चालायला पाहिजे. सिंगल सिंगल बघा आता तुम्ही.
छोटा रस्ता आहे ना.
कंपनीचं तर नाही हो. दुसरं कोणाचं काय बाकीचे लय जणांचे हात
नाही ना, इथं दोन शाळा आहे, तिसरी शाळा आहे, समजा मुलं रस्त्यावर आहे.
आपल्याच गाड्या चालतात.
नाही नाही, मी काय म्हणतो, लहान मुलांना घेऊन जाणार आई-वडील रोज आहे ना.
आम्ही काय बोललो नाही वेगळं त्याला. त्याला फक्त समजून सांगत होतो तरी तो म्हणे तुम्हाला जे येईल ते करा, माझ्या नावाची कंप्लेंट करा आणि काही करा, मला काहीच घेणं पडत नाही.
आता भरपूर स्त्रिया शॉर्टकट जात इथनं.
माझा आयुक्त पण काही करू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला काहीच घेणं नाही माणसांचं, आम्ही उडवलं तरी चालेल असंच झालं.
हा.
तो आणि मी पैसे द्यायला म्हणे, तो आणि मी पैसे
भाग नाही.
हो,
द्यायला म्हणे गिरीश महाजन.
मध्ये मयत झालेली होती तिथं सुद्धा यांनी गाड्या नाही हे नाही केल्या, स्लो नाही
हो
नाही, आता कसं इथं बरेचसे एकच माणूस नाही काम करत आहे.
केल्या.
बरेचसे लोकं काम- नाही का होतं?
नाही नाही नाही, सर तसं नाही.
होतं ना
बरं, ठीक आहे, बघा, मी काय तुमचं काय म्हणणं आहे, सगळे माणसं काम करतात, जोपर्यंत सगळे माणसं येत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
हा, रे, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही लाठी चार्ज काय करायचं ते करा, आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही काय
मारून टाका, दुसरं काय करणार? मारून टाका. आता काल तर तोच प्रकार होता ना मारून टाकायचा.
मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करणार आहे आम्ही त्याच्यावर.
तो काय म्हणे ड्रायव्हरला तू गाडीवर चढ आणि गाडी अंगावर घाल म्हणे, तुला काय झालं मी आहे म्हणे बाईला, मग त्याला मारून टाक म्हणे.
अंगावर घाल. बघा, ही काय
काय बोलतो तू direct त्याला मारून टाक म्हणे.
आता ह्या माणसाला कमी असं काय झालं, त्यांच्या बायका पोर कोणी सांभाळणार?
काय करायचं?
अशातल्या गोष्टी कोणाच्या नावाने धमकी देत आहे, कुठल्या मंत्र्याच्या नावाने धमकी देत आहे?
म्हणजे आम्ही काय बोलायचं
गिरीश पंचवीस लाख रुपये दिले म्हणे गिरीश महाजनला सही करायचे.
गिरीश महाजन.
एक अन दोन जण होते, दहा जण असताना त्याला सांगितलं आता जागेवर.
आयुक्त माझ्यासमोर काही नाही म्हणे.
त्याचं नाव सांगा ना.
जागेवर
त्याचं नाव सांगा.
पेखळे पेखळे म्हणून येतो पोरगा.
पेकडी ड्रायव्हर आहे का?
नाही नाही, मालक येतो.
अच्छा, कॉन्ट्रॅक्टर. अच्छा, नाव सांगा.
पंचवीस लाख रुपये दिले म्हणे मी याला गिरीश महाजनला, म्हणजे तो पंचवीस लाख रुपये हा म्हणजे मग त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं का याला म- माणसांना मारायचं पंचवीस लाखामध्ये?
म्हणजे पैसे आम्हाला मारायचं काम चाललं का? आणि आमचं कोणीच काही उघडू शकत नाही, या गाड्या अशाच स्पीडने चालणार आहे म्हणे, आणि कोणी आडवा आला त्याला उडून द्यायची पण आमच्याकडे परवानगी म्हणे.
हा. सगळी जर सामदामदाट सगळं अवलंबणार आहे म्हणे.
ये इकडे.
मी काय बोलले का तुम्ही आठ पर्यंत तर दहा पर्यंत चालू ठेवा. तुम्ही जर रात्र रात्र काम चालू राहता, आम्ही शेतकरी, काम दिवसभर करायचं, सकाळी मुलांना शाळेत जायचं किंवा ड्युटीवर जायचं, कधी उठायचं, कधी त्यांना डबा द्यायचा. तर मग मी तुला काय बोलले की तू दहा वाजेपर्यंत चालू, तू म्हणे आम्ही ऐकणार नाही, आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहे. तुम्ही काही करा, कंप्लीट करा, काही करा.
बघा साहेब. मगाशी आहे ना, मगाशी तो काय माहितीये का, सगळं गाव येईल म्हणे माझ्यासाठी.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सगळं गाव येईल म्हणे.
नाही नाही, परत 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 चिडून नको, चिडून नाही.
गावचा पाटील आहे. हे बाय.
म्हणजे चुकून चाटायचे धंदे करू राहिला तू. बोलून आणि वरतून पलटी खाऊ राहिला.
तुमच्या गावाकरता तुम्ही लोक आले.
तू आता काय बोलला?
माझं गाव सुद्धा माझ्या आलं असतं.
मी बी माझ्या गावचं बोलून अख्खं गाव बोलून.
कोणतं गाव आहे बोलून घे इथं.
दादा तू काय बोलला, तुमचे किती माणसं असतील तेवढ्या गोळा करा म्हणे मावशी तुम्ही. म्हटलं बाबा आम्हाला काही कुणापर्यंत जायला वेळ नाही, तू फक्त आम्हाला जागू नको म्हटलं, एवढंच मी बोलले, तुला काही जास्त बोलले पण तू ऐकलं नाही.
दुपारी तीन वाजता
तुम्ही सगळे गोळा करा आणि तुम्ही जा.
हा तू बोलला होता पण मग तू का ऐकलं नाही मग?
मला असं रात्रीची काम चालू राहिलं.
तुला जर म्हटलंय तर तू काय नियमाने काय सांगायचं वरती अधिकाऱ्याला का इथं काम चालून देते नाही, तू बंद करायला लावलंय, तू बंद करायचं ना, मग अधिकारी येईल ना सर तिथं येऊ शकतो का नाही, एवढं कारण तुम्ही सांगा.
जबाबदार माणूसच कोणी येत नाही.
हा जर तुम्ही जर यांच्या याच्यावर तुम्ही यांच्या याच्यावर चालू, यांचं चालतं.
हेच विश्वराज आहे असं वाटायला लागलं.
झालेलं आहे.
कंपनीवाले चार वाजता येत आहे, ते काय अस्वस्थ करतील शेतकऱ्यांना. आम्हाला आम्हाला जर ते मान्य असेल तर रस्ता चालू होईल, नाही तर चालू होणार नाही रस्ता. कंपनीवाले आणि कॉर्पोरेशनचे अधिकारी चार वाजता येत आहेत आमच्या मिटिंगला. चार वाजता चार वाजता मिटिंग ठेवली इथे स्पॉटवरती, या स्पॉटवरती.
चार वाजता
तोपर्यंत आता आपण असंच
माझा मुलगा सुद्धा त्याला बोलून झालं, माझ्या मुलाला म्हणे तुला काय कंप्लेंट करायची ते कर.
गुन्हा दाखल करणार
माझा मुलगा रिकामा नाही उद्योग करायला, तरी त्यांनी माझ्या मुलाचं नाव.